हा तिसरा श्लोक आपण मनाच्या श्लोकातला बघतोय. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. श्रीराम. समर्थ मनाला वळण लागावे म्हणून लवकर उठायला सांगतात. एक इंग्रजी म्हण आहे, early to bed and early to rise is the way to be healthy, wealthy and wise. पहाटेच्या वेळी वातावरणात देवता तथास्तु तथास्तु म्हणत संचार करीत असतात. आपण जर झोपलेलो असलो तर देवता तथास्तु म्हणतात, परिणामतः आपले नशीबही झोपते. रामनाम हे समर्थ प्रभातापासून घ्यायला सांगतात. ते वैखरी म्हणजे चारही वाणीतून, म्हणजे परेपासून पश्यंती, मध्यमा आणि मग वैखरीने घ्यावे. प्रभातेचे दुसरा अर्थ आहे जीवनाची प्रभात, म्हणजेच लहानपणापासूनच रामनामाची सवय लावावी, कारण नंतर सवय लागायला त्रास होईल. नंतर समर्थ म्हणतात, साधकाने आचरण शुद्ध ठेवावे, असा मनाला सारखे शिकवण द्यावे. अशा रीतीने उच्चार, आचार आणि विचार सुद्धा असल्याने जीवन धन्य होईल. रामाच्या नावाचे चिंतन करताना त्याच्या गुणवर्णनाने आठवण ठेवल्याने त्याच्यासारखे वागण्याला आपण प्रवृत्त होतो. म्हणून रामनाम घेताना त्याचे चिंतनही करावे. जय जय रघुवीर समर्थ.